Panhala तालुक्यातील कोडोली इथल्या महावितरणच्या उपविभागीय कार्यालयात लकी डिजिटल ग्राहक योजनेअंतर्गत लकी ड्रॉ घेण्यात आला होता. या सोडतीतून वीज ग्राहकांना लागलेल्या स्मार्ट मोबाईल आणि स्मार्ट घड्याळ या बक्षिसांचं वितरण उपकार्यकारी अभियंता सारिका शेळके यांच्या हस्ते करण्यात आलं. वीज वापर करणाऱ्या ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीनं वीज बिलाचा भरणा करण्याची सवय लागावी यासाठी महावितरणनं लकी डिजिटल ग्राहक योजना राबवून याद्वारे माहे एप्रिल, मे, जून या तीन महिन्यांसाठी लकी ड्रॉचा अभिनव उपक्रम राबवण्यात आला. या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जे ग्राहक आपलं वीज बिल ऑनलाईन पद्धतीनं भरतील त्यांच्यामधून प्रथम, द्वितीय, तृतीय अशी तीन क्रमांकाची बक्षीस योजना जाहीर केली होती. या लकी ड्रॉ योजनेत पहिल्या क्रमांकासाठी स्मार्ट मोबाईलचं बक्षीस जाखले इथल्या बाबासाहेब कुरणे यांना मिळालंय. दुसरे स्मार्टफोनचे लकी ग्राहक विजेते बहिरेवाडी गावचे अश्विन कुमार गौड आणि तळसंदे इथले दिनकर बापू चव्हाण ठरले. तर तिसऱ्या क्रमांकाच्या स्मार्ट वॉच बक्षिसासाठी केखले इथले विठ्ठल भीमराव शिंदे आणि मालेगावचे अण्णासो महादेव पाटील यांची निवड झाली आहे. सर्व लकी ड्रॉ विजेत्या ग्राहकांना उपकार्यकारी अभियंता सारिका शेळके यांच्या हस्ते समारंभपूर्वक बक्षिसं देण्यात आली. या कार्यक्रमासाठी महावितरण उपविभाग कोडोलीच्या कार्यालयातील उच्चस्तर लिपिक महादेव नलवडे, शकील मुल्लाणी, सहाय्यक लेखापाल अधिक माने, कनिष्ठ लिपिक माधुरी पाटील, प्रमोद पवार, शिवानंद हत्तरकी, सहाय्यक अभियंता धीरज वाघ आणि सतीश वाळके यांच्यासह ग्राहक उपस्थित होते.